नमस्कार मित्रांनो, मी चंदू कोकतरे, रत्नागिरी जिल्हा पोलीस. मित्रांनो, पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म भरण्यासंदर्भातले जे डाऊट, ते डाऊट क्लिअर करण्याचा मी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. सो आजचा जो विषय आहे तो म्हणजे मीरा भाईंदरला कुणी फॉर्म भरावा, कारण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्या पेपर संदर्भातली जी भीती राहिलेली आहे, ती भीती कशा पद्धतीने जाईल याच्यासाठी आज खरं म्हणजे मी मीरा भाईंदर पोलीस माझे मित्र ओमकार चौगुलेला आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. ओमकार, तुझं व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
खरं म्हणजे तू मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाला भरती झालेला आहे आणि मीरा भाईंदरचा पेपर बघितला की बऱ्याच विद्यार्थ्यांची म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, तळ हाताची आग जी आहे ती मस्तकात जाते, कारण तो पेपर पॅटर्नच जर बघितला, सो त्याच्यामध्ये विज्ञान एवढं डीप विचारलं गेलेलं आहे.
खरंच खरंच.
त्यामुळे काय तिथल्या पोरांना म्हणजे फॉर्म भरताना कुठल्या मेंटॅलिटी त्यांनी ठेवली पाहिजे किंवा काय विचार केला पाहिजे?
नाही, काय विषय आहे, प्रथम तर फॉर्म भरताना आपल्याला आपण जागा बघतो. हं? जागा बघितल्यानंतर आपण बघतो की पेपर कोण काढणार.
नाही, पण विशेष म्हणजे गोष्ट अशी आहे का तिथं गेल्या 2-3 वर्ष मी बघतो कायम सातत्याने भरपूर जागा आहे.
नाही, जिथले ते ऍडिशनल साहेब होते ना, त्यांचं नाव आहे श्रीकांत पाठक साहेब.
हा, बरोबर बरोबर श्रीकांत पाठक. मला वाटतं त्यांनी कुसडगाव SRPF हा.
श्रीकांत पाठक. Kusdgaon SRPF. परत नंतर 2023चा मीरा भाईंदर आणि 2024चा हे पेपर तुम्ही एकदा ऑब्झर्वेशन करा, तिन्ही पेपर. तिन्ही पेपर ऑब्झर्वेशन केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त कशाचे क्वेश्चन दिसतील? सायन्स. आणि असं मिक्स मध्ये विचारलं, असं नाही की 25-25चा पॅटर्न आहे. आणि सायन्स जास्त विचारल्यामुळे पेपर जरा tough जातो.
नाही नाही, आता माझा प्रश्न असा आहे की मग श्रीकांत पाठक साहेब सध्या मीरा भाईंदरला आहेत का?
नाही, नाही, नाही. आता काय घाबरायची गरज नाही, कारण की श्रीकांत पाठक साहेब मागच्या वर्षी ठाणे सिटीला गेले भरती, ह्याला बदली बदली होऊन.
ठाणे शहर.
हा, त्याच्यामुळे आता नवीन आलेले आहेत साहेब. त्यामुळे आता असं काय आपण सांगू शकत नाही की पेपर अवघडच निघेल किंवा सोपाच निघेल. पेपर मला वाटते की मिडियम निघण्याची शक्यता आहे. आणि तिथलं ग्राउंड मागच्या वर्षी पाऊस असल्यामुळे रोडवरती झालेलं आहे, पण या वर्षी भाईंदरचं एक नंबरचं अथलेटिक वालं ग्राउंड आहे. तुम्ही सिंथेटिक ग्राउंड आहे, मातीच आहे, पण एक नंबर आहे.
म्हणजे सिंथेटिक ग्राउंड?
आउट ऑफ बसण्यासारखं ग्राउंड आहे, 45+ जाण्यासारखं स्कोअर आहे.
बरोबर बरोबर हा
प्रथमतः मी 2022 पासून तिथे आहे. MSM मध्ये जॉब केला ऑलरेडी 2 वर्ष, त्यामुळे मला माहिती आहे.
मीरा भाईंदरला?
हा, मीरा भाईंदर.
हा हा, म्हणजे कुठल्या पोलीस स्टेशनला गेला?
पोलीस स्टेशनला गेलोय, वसई पोलीस स्टेशन आहे तिथे. त्याच्यामध्ये एक वर्ष जॉब केलेला आहे. तिथेच राहून प्रॅक्टिस केली आणि तिथंच लागलो मीरा भाईंदर.
तिथंच भरती झालं. सो मित्रांनो, जर तुमच्या मनामध्ये जर भीती असेल मीरा भाईंदरला फॉर्म भरण्याची, तर ती भीती मनातून काढून टाका. श्रीकांत पाठक साहेब होते, त्यांचं नाव परत एकदा रिपीट करतोय. सो ते बदली ठाणे शहरला झालेले आहेत आणि त्यांनी कुसडगाव SRPF असेल किंवा मीरा भाईंदरच्या मागील 2 वर्षाचे पेपर सेट केलेले होते. आपण स्वतः पेपर पॅटर्न बघितलेला आहे. कुठलाही पोलीस भरतीचा फॉर्म भरताना त्याच्या अगोदरची पार्श्वभूमी थोड्याफार प्रमाणामध्ये चेकआउट करणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. आणि सो तीच इन्फॉर्मेशन आपण ओमकारकडनं त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मित्रांनो, पोलीस भरती संदर्भामध्ये तुम्हाला नवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चंदू कोकतरे इन्स्टा आयडीला नक्की फॉलो करा आणि माहिती जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने वाटली तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.